प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण dhairyasheel mohite patil Sharad Pawar गटाच्या वाटेवर या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या राजकीय घटना घडामोडी घडत आहेत त्यामुळं संपूर्ण राज्याचं लक्ष या माढा लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे. मोहिते पाटील कोणती भूमिका घेणार आणि त्या भूमिकेमुळे भारतीय जनता पक्षाचं खरंच नुकसान होऊ शकतं का, याकडं सर्व महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा आणि एकंदरीत मोहिते पाटील कुटुंबाचा राजकीय गड मानला जातो. मोहिते पाटील घेतील ती भूमिका, मोहिते पाटील ठरवतील तो उमेदवार या मतदारसंघामधून मागील तीन लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेला आहे. दोन हजार नऊ मध्ये शरद पवार हे माढा लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले. त्यांना निवडून आणण्यात विजयसिंह मोहिते पाटील यांची भूमिका महत्त्वाची राहिली. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेमध्ये स्वतः विजयसिंह मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघामधून अटीतटीच्या लढतीमध्ये निवडून आले. दोन हजार एकोणीस मध्ये मोहिते पाटील यांच्या पाठबळावरतीच रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार म्हणून निवडून आले. सध्या मोहिते पाटील हे जरी भारतीय जनता पक्षामध्ये असले तरी सुद्धा भारतीय जनता पक्षा पक्षाला मोहिते पाटील यांनी एक खासदारकी एक आमदारकी दिली, परंतु त्या बदल्यात मोहिते पाटील गटाचा जो मान सन्मान असेल किंवा एकंदरीत जी प्रतिष्ठा भारतीय जनता पक्षानं जपणं गरजेचं होतं ती जपली गेल्याचं दिसत नाही. त्यामुळे कुठेतरी मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये नाराज असल्याचं दिसून येत आहे. मोहिते पाटील यांच्या समर्थकांकडून त्यांच्यावरती सातत्याने दबाव टाकला जात आहे की मोहिते पाटील यांनी वेगळी भूमिका घ्यावी. माढा लोकसभा मतदारसंघामधून धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवारीसाठी आग्रही होते, परंतु त्यांना उमेदवारी न देता भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे अर्थातच मोहिते पाटील हे नाराज झाले. परंतु जरी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली असली तरी सुद्धा मोहिते पाटील गटाने आपला जनसंपर्क आणि प्रचार माढा लोकसभा मतदारसंघामध्ये चालूच ठेवला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महादेव जानकर यांना पाठिंबा दिला जाऊ शकतो अशा पद्धतीची चाचपणी सुरुवातीला करण्यात आली. या घडामोडीमध्ये काही प्रमाणामध्ये यश मिळताना सुद्धा दिसत होतं, परंतु महादेव जानकर यांनी अचानकपणे भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याचा म्हणजेच महायुतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. मोहिते पाटील हे उमेदवारीसाठी ठाम होते. माढा लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खरं तर जाणार आहे. त्यामुळे अर्थातच माढ्यामध्ये शरद पवार यांना एक तुल्यबळ उमेदवार मिळालेला आहे. विजयसिंह मोहिते पाटील हे शरद पवार यांचे सहकारी राहिलेले आहेत. जरी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटील गटाने वेगळी भूमिका घेतली असली तरी सुद्धा मागील राजकीय संबंध पाहता मोहिते पाटील हे पुन्हा एकदा शरद पवार यांच्याबरोबर येऊ शकतात आणि तशाच पद्धतीच्या राजकीय घटना घडामोडी सध्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये घडताना दिसून येत आहेत. भारतीय जनता पक्षाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला अजित पवार यांच्या गटातील विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी देखील विरोध केलेला होता. मागे काही दिवसांपूर्वी मोहिते पाटील यांनी शिवरत्न या अकलूज येथील निवासस्थानी मोहिते पाटील समर्थकांची एक बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीला स्वतः रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर हे उपस्थित होते. त्याचबरोबर काल फलटणमध्ये मोहिते पाटील कुटुंबीय आणि रामराजे नाईक निंबाळकर असतील किंवा त्यांचे सर्व कुटुंबीय यांची भेट झालेली आहे. त्याचबरोबर आज शिवरत्न या मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी अचानक भेट दिलेली आहे आणि अर्थातच त्या भेटीनंतर सध्या ज्या चर्चा बाहेर होताना दिसत आहेत त्या चर्चा पाहिल्या तर मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करू शकतात असं दिसून येत आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे की की त्यांचं ठरलेलं आहे की तुतारी या चिन्हावरतीच निवडणूक लढवायची. त्यामुळं एक प्रकारे जयसिंह मोहिते पाटील यांनी दिलेला संकेत असो आणि अथवा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या घटना घडामोडी घडत आहेत, एकंदरीत विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला असणारा रामराजे नाईक निंबाळकर यांचा विरोध असो अथवा मोहिते पाटील गटाचा विरोध असो आणि एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघातील जमिनीवरील वास्तविक परिस्थिती पाहिली तर सध्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक सुप्त स्वरूपात नाराजी दिसून येत आहे आणि शरद पवार यांच्या बाजूनं एक सुप्त स्वरूपात सहानुभूतीची लाट ही ग्रामीण भागामध्ये दिसून येत आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा ग्रामीण बहुल मतदारसंघ आहे. या मतदारसंघावरती मोहिते पाटील कुटुंबाची एक हाती पकड राहिलेली आहे किंवा या मतदारसंघामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणामध्ये मोहिते पाटील यांचा गेल्या तीस चाळीस वर्ष सातत्याने प्रभाव राहिलेला आहे. वेगवेगळ्या मंत्रिपदाच्या माध्यमातून आणि सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या माध्यमातून मोहिते पाटील यांनी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये आपलं राजकीय वर्चस्व तयार केलेलं आहे. त्यामुळं मोहिते पाटील यांना मानणारा मतदार वर्ग हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जर मोहिते पाटील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झाले तर धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार यांच्या गटाकडून उमेदवारी मिळू शकते अशा प्रकारची चर्चा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये सुरू आहे. यावेळची निवडणूक ही अटीतटीची सुद्धा होऊ शकते. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकंदरीत जे महायुतीचे आमदार आहेत त्यांचं पाठबळ हे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी आहे. परंतु माढा लोकसभा मतदारसंघातील जनता मात्र मोहिते पाटील यांच्या पाठीशी असल्याचं दिसत आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांची भूमिका ही माढा लोकसभा मतदारसंघामध्ये गेम चेंजर ठरणार आहे.
जर मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये म्हणजेच पुन्हा एकदा स्वगृही आले तर विधानसभा निवडणुकीवरती जबरदस्त प्रभाव यामुळे पडू शकतो. माळशिरस, माढा, करमाळा, मानखटाव, पंढरपूर अशा वेगवेगळ्या तसेच मोहोळ या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि विध मधील राजकीय चित्र विधानसभा निवडणुकीत पूर्णपणे बदलू शकतं. त्यामुळं मोहिते पाटील यांच्या येण्यामुळं शरद पवार यांचं राजकीय बळ मात्र वाढणार आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.